अभि,
हं?
ते काय रे, ते तिकडं दिसतंय ते काय ते मोठं? हा हो
नाही, हे छोटे आले, छोट हे मोठं, हे छोटे आले, छोटे आले.
हा. काय लावले तुम्ही रानामध्ये ते?
फॅन.
फॅन लावलाय होय. अरे तुम्ही फॅन तर लय छोटा लावलाय, मोठा आहे होय.
नाही, मोठा. हा.
मी उलट बोलतोय अभि, तो किती मोठा लावलाय तुम्ही, एवढा मोठा फॅन लावित असते तुम्ही रानात. कोण लावतो व रानात फॅन?
मी.
तू लावित असतो का?
हा.
मग तू अं, रानात एकच फॅन लावलाय तेवढा पलीकडला का अजून लावलाय?
हा. हा.
अजून कुठे?
हा.
अजून?
टक टक.
अरे खरं का अभि, तू तिकडे पण फॅन लावलाय?
हं? ब ढाका ढाका.
हा, हे काय बघ, झूम केले मी.
जी.
ओय, ह्यो बी लय मोठा फॅन आहे अभि.
हं.
<laughs>
शिव.
भारी फॅन लावलाय. हा हा
ब बघ, एकच उचलत आहे.
अरे उचलत आहे का, फिरत आहे अभि ते. ते अजून चालू केलं नाही वाटतं फॅन तुम्ही. हळूहळू फिरतोय, हळूहळू फिरतोय की थोडा थोडा, पण दमाने फिरतोय, आहे का नाही?
हे चालू कसं काय नाही का?
चालू आता तुम्हीच माहिती, तुम्हीच चालू केला असेल त्यो.
नाही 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 केलं मी, नाही नाही होते.
असं आहे होय. मग कुणी केला गाड्या?
आता मला काय माहिती कोणी केला.
आता तुम्हालाच माहिती असेल ना का कुणी केला.
मला मला बी काय माहिती आता कोणी लावला.
आणि त्यो त्यो फॅन चालू आहे का त्यो?
कोणता?
त्यो बघू झूम करून चालू आहे का पलीकडला?
हा.
पलीकडला नाही चालू.
हा. इकडला चालू आहे.
हा, पलीकडला नाही चालू, ह्यो ह्यो चालू आहे फक्त.
हा. ब टक ब टक टक.
हा
हे बटन दाबलं की लगेच मी चालू केला.
फॅन होय, असं होय.
हा. ब पटकून घरी चला, अंधा पाहायला लागला.
हा अंधार पडायला लागलाय होय, असं होय.
हा. मम्मी त्या घरी गेलं, आपण इथेच लागलो.
हो, बरं बरं, जाऊ आपण लगेच घरी. हा बरं अभि, तू खरं सांग, तो फॅन नाही, <laughs> मला फसवतोस तू, काय खरं सांग.
हा. हं? हं. ब ये pavanchaki.
हा pavanchaki होय.
हा.
अन मला तू म्हणतो फॅन, खोटं बोलतो तू तर मला.
नाही.
हा हा आणि कशासाठी बसवतात अभि ते?
नाही. ब ब चला चला ना pavanchaki कर.
हा जायचं का तिकडं?
हं.
तर आता उशीर बी झालाय, सूर्य पूर्ण मावळाय, अंधार पडायला लागलाय, मग आता नको जायला, आपण उद्या जायचं का तिकडं? उद्या आपण आपली ब्लॅक स्कॉर्पिओ घेऊन येऊ आणि मग जाऊ तिकडं. हा? अभि, ते फॅन काय फॅन म्हणतोय, pavanchaki कशामुळे लावली तुम्ही शेतात?
हं? pavanchaki नाही,
हा
पवन चक्कीचे.
कशासाठी लावली अभि?
लाईटीसाठी.
लाईटीसाठी लावली का?
नाही, फॅनसाठी.
ह ऑइल लयच तू एकदा खरं बोलतो, एकदा खोटं बोलतो. हा मजा घेतो काय माझी तू? आ <laughs>
माणसाच घे.
मजाच घ्यायची होय. हम्म.
माणसाच घे.
चालायचं घरी?
चलायचं.
चप्पल चिटका निघलाय.
बसला.
बसला का? चालायचं, उशीरच होईन आपल्याला. चला
चला.
चला, उठा. अ तिकून तुडत आहे रान, तिकून नको, साईडनी जाऊ, साईडनी जाऊ, साईडनी. मधून नको जाऊ, मधून नको जाऊ, तिकून बांधाच्या कडीकडीन जाऊ. चल, कडीकडीन जाऊ बांधाच्या. हो.